तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका vlog मध्ये. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहे जे की हदगावची सेकंड ब्लॉगर आहे, फर्स्ट मी. आता आम्ही चाललो आहे दत्तबर्डीला. मी vlog मध्ये पहिल्यांदा दाखवणार आहे की दत्तबर्डीचं मंदिर वगैरे. तर आता आम्ही चाललो दत्तबर्डीवर. तर बघूया तिथं vlog मध्ये काय काय दाखवलं मी तुम्हाला. तसं तर मी खूप वेळ जाते तिथं, दरवर्षी आमची यात्रा भरते तिथं दत्तबर्डीला. तर यावेळेस तुम्हाला ती दाखवत आहे. एक टाइमला मी मिनी vlog मध्ये दाखवलं होतं दत्तबर्डीचं माळ वगैरे, तिथली यात्रा ते. आता पूर्ण vlog मध्ये तुम्ही बघून जा काय काय आहे ते. आता आमची रोडवर आहो आम्ही सध्या, स्कूटी नसल्या भूमीची स्कूटी आहे. आणि इथं जे आमची शाळा आहे, म्हणजे माझी शाळा आहे विवेकानंद शाळा. तुम्हाला इथं पाटी दिसत असेल बघा, इथून आमची वर शाळा आहे. इथं मी पहिलीपासून 10वी पर्यंत, 11वी पर्यंत या शाळेमध्ये होते. आता कॉलेज बी आमचं इकडे झालेलं आहे. ते हसायला पोरग बघा, काही काही ते पोरग हसायला. तर इकडे आमची शाळा आहे. सुट्ट्या लागल्या ना वाटायला शाळेला. आणि शाळेच्या दूर गेलं की थोडस आमचं. अरे अरे धन्यवाद, vlog चालू आहे. हाय कर, हाय कर, पाडशील ऍक्सिडेंट करतो का रे?
फोटो काढायचं काय?
नाही नाही, काढणार फोटो. फॅन भेटले काय आपले. तर इथून आमच्या शाळेच्या पुढं आहे पुढं दत्तबर्डी आणि त्याच्या बी पुढं आहे ITI college. आता चला जाऊया आपण दत्तबर्डीच्या माळावर.
भूमीला मी बोलून घेतलं होतं, कारण की आम्हाला जायचं होतं दत्तबर्डीच्या माळावर आणि तिथे जे आहे दत्तात्रयाचं मंदिर आहे. आता तिथं मंदिरामध्ये पोहोचले होते अगदी 10 मिनिटामध्ये आम्ही, म्हणजे की हदगावपासून हे दत्तबर्डीचं माळ जे आहे ते 10 मिनिटाचंच आहे म्हणजे रस्ता. लहानपणापासून मी बरेचदा आले दत्तबर्डीवर आणि मी पहिल्यांदा तुम्हाला vlog मध्ये दाखवणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला असं काही दाखवणार आहे ते तर मी पहिल्यांदाच बघलं, पण तुम्ही पण पहिल्यांदाच बघलं असेल या माळावरचं. आता मला माहिती नाही तुम्ही पहिल्यांदा बघलं असेल की नाही या मंदिराजवळ ते, पण मी तर पहिल्यांदाच बघलं बघा. तर मंदिराच्या बाहेर आम्ही आमची स्कूटी पार्क केली, त्यानंतर चप्पल काढून आम्ही गेलो होत्या मंदिरामध्ये. दत्तात्रयाच्या मंदिरामध्ये जास्त काही गर्दी नव्हती. तिथं 2-3 आजोबा, एक आजी आणि 2-3 मुली होत्या. आणि त्यांना म्हणलं होतं की मी हाय कर म्हणून त्या छोट्या छोट्या मुलींना, पण त्यांनी काय करतच नव्हत्या.
हाय कर, हाय कर की करणार म्हणे. सरळ बस. हाताची घडी तोंडावर बोट, हाताची घडी का.
निघला निघला.
आता तिथेच बसलेले काका म्हणले होते की या दोघीचा फोटो काढ म्हणून, पण आम्ही तर लय भारी, आम्ही तर व्हिडिओ मध्येच घेतलं त्यांना डायरेक्ट. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे ते पूर्ण माळावर आहे. एवढंच नाही तर दत्तात्रय आमचं कुलदैवत आहे मेन म्हणजे, आणि हदगावमध्ये सगळ्यात मोठं मंदिर म्हणलं की दत्तात्रयाचंच आहे. आणि इथे जे आहे सगळ्यात मोठा एरिया आहे, आपल्या हदगावमधील सगळ्यात मोठं मंदिर म्हणलं तर हेच आहे बघा. आणि याच कारणामुळे इथे जे आहे यात्रा भरते दरवर्षी. आता तिथे जे आहे मी पूर्ण देवाचे वगैरे पाया पडल्या. त्यानंतर जे आहे आम्ही गेल्या होत्या हदगावचा व्ह्यू बघायला, कारण की इथं जे आहे माळ आहे, मी पहिलेच म्हणलं होतं तुम्हाला. आणि या माळावरून जे आहे सगळं हदगाव दिसते, म्हणजे पूर्ण घर वगैरे इथले दिसून जातात आपल्याला. बाकी इथून जे आहे ते व्ह्यू एकदम खतरनाक येऊ लागला होता आणि हदगाव मधील प्रत्येक घर जे आहे इथून दिसत होतं. इकडे जे आहे ते मंदिर आहे नवीन, आणि हे जे आहे नवीन बांधकाम आहे, म्हणजे की गेल्या वर्षी याचं उद्घाटन वगैरे झालं होतं. आणि हे मंदिर जे आहे ते कशाचं आहे, तिथे कुलूप लावलेलं होतं, आम्हाला जाता आलं नव्हतं. दत्तात्रयाच्या मंदिराच्या एक साईडला जे आहे पूर्ण हदगाव येते आणि दुसऱ्या साईडला जे आहे छोटे छोटे गाव येतं, जसं की वाटीगाव वगैरे. आणि त्यामध्ये आहे ITI college, आणि त्याच कॉलेजमध्ये जे आहे ग्राउंड पण आहे आणि तिथं खूप सारे लेकरं जे आहे इथं प्रॅक्टिस करायला पण येतात. आणि ते हदगाव मधलं एकमेव ग्राउंड आहे आणि जिथं लेकरं जे आहे स्पोर्ट्सची प्रॅक्टिस करण्यासाठी येत होतं. मी जेव्हा 7वी 8वीला होते तेव्हा मी पण येत होते तिथं प्रॅक्टिस करण्यासाठी. एवढं छान निसर्गरम्य वातावरण आणि त्या मंदिरामध्ये जे आहे देवा दत्ता दत्ता यांचं नाव जपत होतं आणि एवढी शांतता होती त्या मंदिरामध्ये. बाकी आम्ही तर व्ह्यू एन्जॉय केला, तुम्ही पण करा एकदाच.
तर गाईज, ते एक मंदिर आहे, ते एक मंदिर आहे आणि हे पूर्ण ग्राउंड दिसायला का, इथं यात्रा भरते पूर्ण, म्हणजे की अगच पाणी वगैरे सगळं इथं भरून जाते. आणि मेन म्हणजे की यात्रेच्या दिवशी इथं खायला वगैरे असते मस्त भंडारा. आता आम्ही चाललो त्या मंदिरामध्ये आणि ती पुढं जेवढा बी एरिया दिसायला तिकडं सगळीकडं यात्रा भरते, म्हणजे की सगळ्यात मोठी यात्रा हदगाव जिल्ह्यामधली तिथेच भरते आमच्या हदगावमध्ये. ऑफकोर्स भरायलाच पाहिजे हदगाव म्हणजे. महासती अनुसया माता मंदिर, रेणुका देवी मंदिर, म्हणजे इथं देवीचं बी मंदिर आहे, जे की मला आजच माहीत झालं हदगावमध्ये राहून. म्हणजे असं पाया पडायला यावं लहानपणी, पण माहीत नव्हतं कोणतं देव म्हणजे.
मंदिरात जाऊन रेणुका मातेचं आणि अनुसया मातेचं दर्शन घेतलं मस्त. त्यानंतर मी त्या देवीची फेरी घेऊ लागले होते, तेवढ्यात मला दिसलं या खिडकीच्या बाहेर एक तळ. आता हे तळ मी पहिल्यांदाच बघलं होतं. तिथल्या महाराजला आम्ही विचारलं होतं, त्यांनी म्हणले होते की हे तर तळ पहिलेपासूनच आहे इथे. एक सेकंड बी वेट न करता मी गेले होते थेट त्या तळ्यापाशी आणि तिथे जाऊन मी बघलं, मस्त पाणी होतं तिथं. मी लहानपणापासून हदगावमध्ये राहते, पण हे पहिल्यांदाच मला माहिती झालं होतं. आता मला वाटत आहे की लहानपणी घरचे जे आहे ते पाण्यापाशी जाऊ देत नव्हते आणि याच कारणामुळे मला ते माहीत झालं नसेल.
गाईज, आता मी थंबनेलसाठी व्हिडिओ करत होतो, ते एक बापू होते, ते म्हणाले ते मध्ये जाऊन फोटो काढा की.
थंबनेलसाठी फोटो काढायचे. बापू म्हणाले ते की मध्ये जाऊन फोटो काढा म्हणा, तर त्यांना का माहिती मी थंबनेलसाठी फोटो काढायला. आता आम्ही निघला बघा. आम्हाला किती 10-20 मिनिटं झाली असेल आपल्या जेवण, 20 मिनिटं झाले असतील. आम्ही आम्हाला येऊन दर्शन वगैरे कंटेंट झाला तेवढा. आता इथून आम्ही हदगावचा व्ह्यू दाखवतो, म्हणजे सगळं उतार आहे इथून. बाकी इथं तुम्हाला दिसत असेल, मी झूम करतो, पूर्ण हदगाव दिसते पाहिजे इथून. टॉप, टॉप, टॉप. हे बघा, हे बघा, हे बघा, घर
जसं आपल्याला दिसतो कॅमेरामध्ये.
दिसते ते आहे म्हणा, पण इथं मंदिर बी दिसायला दत्ता बापूचं. सो गाईज, आजच्या दिवसासाठी एवढंच. भेटूया अजून एका व्लॉग मध्ये आणि मी ट्राय करेन की फुल व्लॉग बनवायचे, कारण की काय मला मला खूप काय करायचं युट्यूबवर, पण कसं आहे, तर भूमी भेटली मला, तिच्यासोबत बनवतो एक व्लॉग. बघूया आता भूमी तोरक माझ्यासोबत आपली साथ देते. <laughs> मी प्रयत्न करेन नवीन नवीन ब्लॉग बनवायचा. तर अशाच व्हिडिओसाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून घ्या. बाय.